पालघर लोकसभेसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. बहुजन विकास आघाडीचे लोकसभा उमेदवार राजेश पाटील यांची प्रचार रॅली पालघर तालुक्यात सुरू होती. त्यावेळी निर्भीड समाचारने त्यांना विचारले असता जिल्ह्याच्या विकासाबाबत ते बोलले. विशेष म्हणजे वाढवण बंदराला आपला विरोध असल्याचेही ते म्हणाले. आम्ही त्यांच्याशी केलेली बातचीत पहा, काय म्हणाले ते. पालघर लोकसभा निवडणूक सध्या सुरू असून प्रत्येक पक्षाचे उमेदवार आणि प्रत्येक पक्ष हा आरोप प्रत्यारोप करत आहे आणि प्रत्येक पक्ष हा आपल्या पक्षाने किती काम केलेलं आहे, कशा प्रकारे विकास केलेला आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आपण पालघर लोकसभेचे जे उमेदवार बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील जे आमदार आहेत त्यांच्यासोबत आहोत. आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे आपण मतदारांपुढे जात आहात, काय म्हणायचं तुम्हाला?
लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा नेते क्षितिज ठाकूर, राजू नाना आणि आमचे बहुजन विकास आघाडीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामुळे मला ही लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. त्याबद्दल मी या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. गेली 4.5 वर्ष या बोईसर विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना मी तमाम जनतेला, जी माझा जो मतदारसंघ आहे, सागरी, नागरी, डोंगरी, शहरी, औद्योगिक क्षेत्र आहे, कामगार वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, बागायतदार आहेत, मच्छीमार आहे, या सर्व लोकांना घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमचं मुसलमान बांधव आहेत त्यांच्यासाठी काम केलं, दलित समाज आहे त्यांच्यासाठी काम केलं, आदिवासी समाजातील लोकांसाठी विकासाच्या दृष्टिकोनातून काम केलं आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या आवश्यक त्या सगळ्या केल्या. त्यामुळे ही उमेदवारी मला मिळालेली आहे. आणि एक पालघर जिल्ह्याचा विकास, कारण बहुजन विकास आघाडी ही विकासाच्या मुद्द्यावरच आजपर्यंत लढते. आपण बघितले वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये लोकसंख्या सातत्याने वाढत आहे. ज्या पद्धतीने वसई विरार शहर महानगरपालिकेचा एक चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे, नागरिक सुविधा आलेली आहे, पाण्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे आलेली आहे, त्याच पद्धतीने या बोईसर शहराचा सुद्धा विकास चांगल्या पद्धतीने आपल्याला झाला पाहिजे, एखादी नगरपालिका झाली पाहिजे. आज बोईसर शहर अतिशय सातत्याने वाढत आहे, इथे खूप लोक राहतात, परंतु इथे डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, घनकचरा व्यवस्थापनाचा प्रॉब्लेम आहे, पोल्युशनचा प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्यामुळे ह्या जे लोकसभेची निवडणूक आपण लढत असताना काही विषय केंद्राशी निगडीत असतात आणि त्याच्यामुळे केंद्रामध्ये जाऊन लोकसभेचा सदस्य या नात्याने, खासदार या नात्याने हा परिसर स्वच्छ सुंदर कसा होईल आणि बोईसरवासियांना चांगल्या सुविधा कशा उपलब्ध होतील अशा पद्धतीने मी निश्चितपणाने काम करेन.
मागे 2 दिवसापूर्वी यांनी वाढवण बंदरच्या बद्दल जे वक्तव्य केलं होतं, त्याच नंतर पुन्हा विरारच्या एका सभेमध्येही बहुजन विकास आघाडीबद्दल बी वक्तव्य केलं होतं. तर हे म्हणजे कशा प्रकारे निवडणुकीचा जो प्रचार आहे तो कोणत्या लेवलने चालला आहे याबद्दल काय म्हणायचं?
हे बघा, वाढवण बंदर हे 25 वर्षापूर्वी आलं आणि हे आणत असताना तत्कालीन 2014 साली युतीचं सरकार होतं, सेना आणि भाजप, त्यावेळेला त्याला मंजुरी मिळाली. तेव्हाचे जे सरकारमध्ये बसलेले होते त्यांनी अतिशय स्पष्ट सांगितलेलं की आम्ही 16,000 कोटी रुपये या वाढवण बंदरासाठी आणलेले आहेत. तेव्हा हेच युतीमध्ये होते, आज वेगळे झालेले आहेत आणि वेगळे झाले त्याच्यामुळे आता हे सांगतात सेनावाले की आम्ही त्याला विरोध करणार. जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते तेव्हा वाढवणचे काही शिष्टमंडळ त्यांच्याकडे गेले असताना त्यांनी सांगितलं, हे माझ्या मनात सांगत नाही, की हे जे बंदर आहे हे केंद्राशी निगडीत आहे, त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री म्हणून काही करू शकत नाही, असं त्या वाढवणवासियांचं तेव्हा त्यांनी मला सांगितलं. म्हणजे एकीकडे सत्तेमध्ये नसल्यावर त्याच्या विरोधामध्ये ओरडायचं आणि सत्तेमध्ये आल्यानंतर ते समर्थन करायचं, हेच चाललेलं आहे. परंतु आमची जी बहुजन विकास आघाडी आहे त्याचे नेतृत्व लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर करतात. यांनी सातत्याने या वाढवण बंदराला विरोध केलेला आहे आणि ही आपली जिल्ह्याची आघाडी आहे, हे पक्ष जिल्ह्याच्या विकासासाठी आहे आणि आम्हाला कोणाचं बंधन नाही. आम्हाला लोक सांगतात की ही कोणाची बी टीम आहे BJPची, आमची बी टीम वगैरे नाही, आम्ही ओरिजिनल इथले आहेत आणि ह्या बंदराला ठामपणे विरोध काल पण केला होता, आजही केला होता, उद्याही करणार. कारण हे बंदर झालं, हे विनाशकारी बंदर झालं तर ह्या पालघर जिल्ह्यामधला जो मच्छीमार समाज आहे त्याच्यावर उपजीविका करणारे अनेक कुटुंब आहेत, ते उद्ध्वस्त होणार आहेत. त्याच्यामुळे उद्ध्वस्त करणारा, कुटुंबाला बेघर करणारा, त्यांचा रोजगार येणारा जो काही प्रकल्प आहे तो या पालघरवासियांसाठी, इथल्या मच्छीमारासाठी निश्चितच काही कामाचा नाही. त्याच्यामुळे त्यांना आमचा विरोध कायमस्वरूपी राहील.
तारापूर MIDC असल्यामुळे या ठिकाणी हजारोच्या लाखोच्या संख्येने कामगार काम करत आहेत. तसेच सगळ्यात मोठा प्रश्न हा घन कचऱ्याचा आहे आणि तसेच प्रदूषणाचा आहे. तर आतापर्यंत खासदार, मंत्री किंवा आमदार जे ज्यांचीही सत्ता आली तर त्या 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 लोकांनी याच्यावरती दुर्लक्षच केलेलं आहे. पण याच्यानंतर आपण प्रामुख्याने ह्या प्रश्नाला काय करणार?
गेली 50 वर्षापासून ही MIDC इथे स्थापन झाली. त्याच्या मागचा उद्देश असा होता की स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि इथले जे नागरिक वाढेल त्याच्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. परंतु जी आजपर्यंत सरकार इथे झाली, महायुतीची सरकार आलं, त्याच्या अगोदर महाविकास आघाडीची सरकारसुद्धा होती, परंतु सुनियोजित असं जो डेव्हलपमेंट प्लॅन या बोईसरच्या परिसरासाठी इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या लोकांसाठी करायला पाहिजे होता. कारण जेव्हा इंडस्ट्री आली तेव्हा तिथे पोल्युशन येणार, पोल्युशन आलं म्हणजे तुम्हाला तिथे ETP plant बसवायला पाहिजेत. परंतु आज आपण बघितली तर ETP plant, CTP plant जे आहेत ते अतिशय कमी क्षमतेचे आहेत आणि जो सांडपाणी आहे ते कुठल्या कुठे रस्त्यावर सोडलं जाते, त्याच्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता घनकचरा निघतो, त्याच्यासाठी डम्पिंग ग्राउंड व्हायला पाहिजे, त्याचं कुठे प्रोव्हिजन त्याच्यामध्ये केले गेले नाही. जेव्हा मी आमदार झाल्यानंतर ह्या गोष्टी चेक केल्या तर एक साधारण त्याच्यामध्ये त्रुटी आढळली का इथे जो कचरा निघतो त्याचं व्यवस्थापन करण्याच्या दृष्टिकोन एखादा प्लॉट रिझर्व्ह ठेवायला पाहिजे होता, तो ठेवला गेला नाही आणि त्याच्यामुळे आज जे बकालपणा जो बोईसर शहरामध्ये आलेला आहे याला जबाबदारी तत्कालीन डेव्हलपमेंट अथॉरिटी तीच आहे. आणि म्हणून सांगतो की हा प्लान रिवाज व्हायला पाहिजे आणि एखादी प्रोव्हिजन चांगल्या प्लॉटची तिथे व्हायला पाहिजे, हे खूप गरजेचं आहे आणि ते आपण करणार.
आता जे उमेदवार आहेत, काय चुरशीचे उमेदवार आहेत, तर तुम्हाला संघर्ष कोणाला कोणत्या उमेदवाराचा वाटतो?
हे बघा, आज आपण बघितलं महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, परंतु आज आम्ही जे बहुजन विकास आघाडी जो आमचा पक्ष आहे 3 आमदार आहेत. त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये 115 पैकी 109 नगरसेवक आमचे आहेत. पालघर जिल्हा परिषदेमध्ये आमची सत्ता आहे, आमचे सभापती सौ मनीषाताई निमकर आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती आमचे ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक आमच्याकडे आहे आणि ह्या पालघरमध्ये अनेक सरपंच आमचे आहेत, पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य आहेत, जिल्हा बँकेचे आमचे डायरेक्टर आहेत, आदिवासी जंगल कामगार सोसायटीचे चेअरमन बऱ्याच ठिकाणी आमचे आहेत, त्याचं जे फेडरेशन आहे त्याचा चेअरमन मी स्वतः आहे. म्हणजे ह्या प्रत्येक विभागामध्ये ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आमचंच नेटवर्क चांगलं आहे. त्याच्यामुळे आम्ही निवडणुकी विकासाच्या मुद्द्यावर लढत असताना आज जनतेचं समर्थन मिळतंय, त्याच्यामुळे काही अधिक प्रमाणामध्ये फार थोडं फार काय आम्हाला प्रतिस्पर्धी वाटत नाही, पण एक विचार केला तर थोडंफार शेवटी राष्ट्रीय पक्ष आहे, BJP बरोबर थोडी आमची लढत होऊ शकते, परंतु जिंकणार आम्हीच.
भीती वाटणार नाही, मोठ्या पक्षासोबत लढत होऊ शकते पण जिंकणार आम्ही, असं आमदार राजेश पाटील यांचं म्हणणं आहे. पाहूया आपण आता येणाऱ्या 4 तारखेलाच नक्की झेंडा कुणाचा लावला जातो. नागनाथ बाबर, निर्भीड समाचार, पालघर.